जीवनाचे युद्ध कुरुक्षेत्रावर लढत असताना अनेक ताणतणावांचा आपल्याला सामना करावा लागतो. भौतिक सुखामागे धावताना निर्माण झालेल्या या ताणतणावांचे अंतिम उत्तर भगवद्गीतेमध्ये सांगून ठेवलेले आहे. युवकांनी भगवद्गीतेचा बारकाईने अभ्यास करावा, असे मत महाभारत मालिकेतील कृष्णाची भूमिका अजरामर करणारे ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर नितीश भारद्वाज यांनी व्यक्त केलंय. डॉक्टर गौरी जोशी लिखित दोन कटिंग.....लेट्स टॉक कृष्णा या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी, ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे, लेखिका डॉक्टर गौरी जोशी आणि प्रकाशक विवेक मेहत्रे आदी उपस्थित होते. अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी महाराज म्हणाले, सुख आणि सेवा सुविधांची रेलचेल असताना देखील दिवसागणिक ताणतणाव वाढत आहेत. भारतीय संस्कृतीत ताणतणावाच्या मुक्तीसाठी गायन, वादन, नृत्य, नाट्य, वाचन, आध्यात्मिक साधना, जप आणि तप अनुष्ठान असे अनेक पर्याय सुचवलेले आहेत. भगवद्गीतेसारख्या आध्यात्मिक आणि वैचारिक साहित्यातून मानसिक ताणतणावावर नियंत्रण मिळवण्यासाठी उपाय सापडतात. डॉक्टर आगाशे म्हणाले, आयुष्य हे एक अनेक तुकड्यांमध्ये विखुरलेल्या जिग्सा पझलसारखे असते. आनंदाने ते तुकडे जुळवत जुळवत आयुष्य जगायचे असते. तंत्रज्ञानाच्या विकासामुळे आज श्रीकृष्णाच्या तत्त्वज्ञानाची गरज भासू लागली आहे. संवेदनशील मन घडवण्याची प्रक्रिया सध्याच्या पाठ्यपुस्तकातून कालबाह्य झाल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागते आहे. डॉक्टर गौरी जोशी यांनी पुस्तक लेखनामागील भूमिका विशद केली आणि पुस्तकातील काही निवडक भागांचे अभिवाचनही केले.
पण जर सार एखादं म्हटलं ना की आपण जेव्हा परदेशी जातो ना <clears throat> तेव्हा दुसऱ्या रिलिजनचे लोक, मी धर्म मुद्दाम म्हणत नाही, कारण धर्म हा फक्त सनातन आणि हिंदू धर्मच आहे. कारण धर्म ह्याची जी परिभाषा, व्याख्या आहे ती खूप व्यापक आहे. प्रकृती धर्म, निसर्ग धर्म, आचार धर्म, व्यवहार धर्म असे कित्येक त्याचे पैलू आहेत, म्हणून तो धर्म आहे, कर्तव्य धर्म. पण रिलिजन हा जो शब्द आहे ना, हा मी खूप त्याच्यावर उहापोह केला की ह्याची उत्पत्ती कुठून झाली असेल, तर टू रेलिगेट असा एक शब्द आहे. धर्म हा जो आहे हा धृ धातूपासून आलेला आहे, जो उत्थानाकडे घेऊन जातो. पण टू रेलिगेट म्हणजे टू डिमोट, कोणाला तरी खालचं पद देणं, कोणाला तरी to demote somebody, to offer something lower than what he deserves is to demote. आणि विश्वामध्ये जे काय चाललेलं आहे ते बघितलं तर religions are only taking us to अधोगती. It is only dharma which will take us to उत्थान.
जीवन हे किती सुंदर आहे. सगळ्या प्रॉब्लेम्स असून सुद्धा जीवन हे मूलतः सुंदरच आहे. आणि जीवनामध्ये इतके रंग आहेत. रोज कुठलंही कुरुक्षेत्र येऊ दे, छोटं किंवा मोठं, त्याचं उत्तर मला तरी त्या भगवद्गीतेतच सापडतं. सापडलंय. कुठलाही प्रश्न आला, कुठलीही समस्या आली की फक्त ते मंथन करावं लागतं, ते समजून घ्यावं लागतं. पोपटासारखं 700 श्लोक उद्धृत करून काही होत नाही. मला विचारतात लोक, तुम्हाला सगळे 700 श्लोक पाठ असतील ना? मी म्हणतो माझ्या घरात एक पोपट आहे, त्याला पाठ आहे, पण तो त्याचा काहीच करू शकत नाही. तर आपण जर एकच श्लोक समजून घेतला की माझ्या स्वभावामध्ये काय दोष आहे, तो दोष निवारण करण्यासाठी मला काय उपयुक्त आहे ह्याच्यामधलं, एवढा मोठा जो ज्ञानाचं भंडार आहे, सागर आहे, त्या एका श्लोकाला समजून घेऊन त्याला असिमिलेट करून जर आचरणामध्ये आणलं तर आपण मनुष्य स्वतःचा उद्धार करून घेऊ शकतो. हे कृष्ण सांगतो. उद्धरेत आत्मना आत्मानम आत्मानम अवसादयेत आत्मैव ह्यात्मनो बंधुः आत्मैव रिपुरात्मना. त्यामुळे स्वतःचा उद्धार करून घेण्यासाठी मनुष्य स्वतःच कारणीभूत आहे. मग त्याने स्वतःचं मित्र व्हायचं का शत्रू व्हायचं हे त्याने डिसाईड करायचं.